Lokseva e school and junior college पाषाणमधील इरा किनेस्थेटिक डे केअरमध्ये गणेश उत्सवानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून आणि संस्थेचे संचालक व प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील इरा किनेस्थेटिक डे केअरमधील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्री प्रायमरी विभाग प्रमुख नेहा अभ्यंकर व समन्वयक चैताली दाभाडे व अनिता सिंग आणि इरा किनेस्थेटिक डे केअरचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात गणपतीच्या आरतीनं झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी गीत सादर करून आई वडील आणि बाल गणेश मालिका याविषयीचं स्क्रिप्ट देखील सादर केलं. यामध्ये कार्तिकेय आणि बाल गणेशला फळ खाण्यासाठी संपूर्ण विश्वाच्या 3 प्रदक्षिणा मारायचा उपाय श्री महादेव सांगतात. त्यावेळी कार्तिकेय आपल्या वाहनांवर बसून विश्वाची प्रदक्षिणा मारायला निघून जातात, परंतु बाल गणेश आपल्या बुद्धीचा वापर करून आपल्या आई-वडिलांनाच विश्व समजून प्रदक्षिणा मारतात. या कथेचे विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदररित्या सादरीकरण केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी ओ my friend Ganesha तू रहना साथ हमेशा या गाण्यावरती उत्तम नृत्य देखील सादर केले. विद्यार्थ्यांसह पालकांसाठी एक उपक्रमही आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी मिळून पेपर कपपासून सुंदर अशा गणपतीची प्रतिकात्मक मूर्त्या बनवल्या. या कार्यक्रमाचा पालकांनी व विद्यार्थ्यांनी आनंद लुटला. यावेळी चैताली दाभाडे यांनी उपस्थितांचे आभार देखील मानले व पालकांनी अशा उपक्रमांचे कौतुक करत विद्यार्थ्यांच्या बालमनावर अशा उपक्रमांमुळे उत्तम संस्कार होतील अशा प्रकारच्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
Hi, good evening all. Respected Paygude sir and Narhari Patil sir give me this opportunity to run Era Kinesthetic Daycare Center. Here we develop finer motor control, logical skills, memory retention, then eye-hand coordination. Today we celebrate Ganpati festival along with Yellow Day celebration.
नेहमीच कोणता ना कोणता प्रोग्राम हे आयोजित करतच राहतात आणि प्रत्येक प्रोग्राममध्ये मुलांचा सहभाग तेवढाच महत्त्वाचा ठेवतात. प्रत्येक मुलं असे दिसून येतात आणि कार्यक्रम खरंच खूप चांगल्या प्रकारे ते ऑर्गनाईज करतात. त्याच्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद.
Honorable Paygude sir, respected Patil sir, Neha ma'am, and all our Daycare ma'am, Chaitali ma'am and Anita ma'am. Today's program was very beautiful. We enjoyed a lot. Students have done very nice performance. Especially Chaitali ma'am and Anita ma'am had done very great job, and they have arranged the things very beautifully.
Actually, I like the daycare's activity. They organize very well and they give participate all childrens in all activities. So I like.
Day केअरने खूप छान पद्धतीने कार्यक्रम साजरा केला, त्यांचे मी धन्यवाद मानते.
This is a nice initiative. It helps students to improve their confidence, their growth, their personality. So I like it very much.